सर्वांना माझा रामकृष्ण हरी. मी किशोर रमेश पवार. मी कुणाचा आहे तुम्हाला कुणालाच माहीत नसेल, आपल्या ह्या दिंडीलाच माहिती आहे. मी एक पारधी समाजाचा पोर आहे.
अरे वा.
मला कुठनं कुठं नेलं आपल्या बापूंनी. बापू हे माझ्यासाठी विठ्ठलच आहे आणि माझ्यासाठी परंपरेचं विठ्ठलच आहे. बापूंची लय मोठी साथ मला की पारधीच्या पोराला एक पायवारी शिकवली, चांगल्या मार्गाला लावलं, काय व्यसनच्या आड नाही काय नाही. बापूंना मी सांगितलं होतं, बापू सर्वजण म्हणायचे हे पारधीचं पोर आहे, हे चोऱ्या मिऱ्या करेल, काय बॅग बिग नेल घेऊन पळत जाईल. बापू म्हणायचे ज्यांना चालायचंय त्यांनी चाला, जी माझ्या संघ आहे त्यांना काहीच बोलायचं नाही. तसं अनेक वेळा असला प्रयोग झाला ना, असली गोष्ट झाली. बापूंना सांगितलं, बापू इतके दिवस चालतोय मी, माझ्या पोरीचं लग्न आहे, कमी वयात माझ्या पोरीचं लग्न झालं. बापूंना सांगितलं, बापू म्हणले किशोर मला शक्य नाही, मी आता आळंदीला वारीला चाललोय. नाही बापू, तुमच्याशिवाय मी लग्नच करणार नाही, ज्या मंडपात विठ्ठल आहे तेव्हाच मी लग्न करणार, नाही तर मी लग्न माझ्या पोरीचं करणार नाही. राहुलला सांगितलं, राहुल दादा म्हणलं माझ्या पोरीचं लग्न करायचं. अरे एवढा मोठा तू देवाची वारी करतो, एवढी मोठी तू ती सगळ्यांची सेवा करतो आणि तू काय हे करतोय का? नामदेव महाराज सगळ्यांना सांगितलं, फोन फिरवले सगळ्यांना, रामकृष्ण महाराज सगळ्यांना सांगितलं, मी एवढा मोठा नाही, या सगळ्यांची नावं घ्यायला इतकं मोठा नाही मी, मी एक पारधी अनाथ पोरगा आहे, चांगला आहे. ह्या वारीमुळं मला सगळं शिकलं, सगळं सगळं म्हणजे सगळं मला मन भरून भेटलं. सो काय म्हणतात ना, सोने रुपये आम्हा माती समान. मला काय कळतंय जावा, मला काय नाही कळत, पण बापूंमुळे सगळं मला कळतंय. कोण कुणाचं नसतं, सगळं माझे माझ्यासाठी माझे बापूच विठ्ठल. बापूंना सांगितलं, बापू तुम्ही माघारी आल्यावरच मी लग्न लग्न करणार. बापूंना सांगितलं, आळंदीची वारी झाली, बापू मागे मागे परतले. बापू नामदेव महाराज सगळ्यांना सांगितलं, फोन फिरवले. राहुल दादा सांगितलं, राहुल दादा मी एवढं मोठा खर्च आहे, एवढं मोठं हे आहे, आणि कसं करणार हो मी लग्न? राहुल दादा म्हणला, अरे त्या वारीची त्या बापून सगळ्यांचं तुझं नाव इतकं हे आहे ना, तुझं लग्न पूर्णपणे थाटामाटात होईल, कुणी न रुपया घेता. बापूंना सांगितलं, सगळेजण आले. माझा बापू आला, कुणाच्या जेवत नव्हते, पण किशोरच्या अरे इतक्या मोठा खर्च झाला किशोरचा, त्यांना पैसे नसेल तर सगळ्यांनी वर्गणी करून पाचशे पाचशे करून मला पंधरा एक हजार रुपये बापूंनी दिले. सगळे ना सगळ्या गावच्या लोकांनी, देवकरवाडी म्हणा, हत्तीत म्हणा, लिंबाची वाडी, सगळेजण, बस सगळ्यांची अशीच माझी माझ्यावर साथ बापूंची जशी होती तशी हबप्प हनुमान महाराज त्यांची पण असो, सर्व गावाची अशाच किशोर पवारच्या वर आशीर्वाद असो. आवडी एवढे रामकृष्ण.
किशोरने दिलेली जी प्रतिक्रिया आहे, या प्रतिक्रियेच्या नंतर त्याच्यामध्ये झालेला बदल लोखंडाला परीस करण्याचं सामर्थ्य एका परिसामध्ये असतं.
पण परीस हा दगडाला कधी परीस करत नाही. परीस हा संत हे परिसापेक्षा श्रेष्ठ असतात. जसं खऱ्या अर्थाने त्यांनी किशोरी बापूंच्या मध्ये संत अत्यंत सुंदर बोलले.
भारी बोललं किशोर भावा.
मला तेच वाक्य बोलायचं होतं. किशोरला सोडून इतर कुणी जरी आता बापूंच्या बद्दल प्रतिक्रिया द्यायला जर गेला तर भक्ताचा महिमा भक्ताची जाणती दुर्लभ्या गती अनेकाशी. ती किशोरच्या प्रतिक्रियेपुढं सगळ्यांच्या प्रतिक्रिया ह्या खोल आहेत. कारण एका पारधी समाजाचा मुलगा एक वारकरी पंथामध्ये येतो, हे असणार या वारीचं श्रेष्ठत्व आहे. म्हणून खऱ्या अर्थाने बापूंना आम्ही पुन्हा एकदा श्रद्धांजली या ठिकाणी समर्पित करतो.
बापूंनी सन्मार्ग, बापूंनी परमार्थाचा मार्ग दाखवलं किशोरला. किशोरमध्ये एवढी ताकद आहे की निश्चितपणे हा प्रवचन करू शकेल हनुमंत महाराजांच्या मार्गदर्शनाखाली, ही अशी खात्री वाटते मला. काय किशोर भाऊ?
अगदी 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 तो बोलू शकतो. ज्या अर्थी त्यानं सोने रुपये आम्हा मृत्यू के समान हे तुकोबारायांचं प्रमाण ज्यावेळेला त्यानं सांगितलं, अहो आम्ही आमच्या मराठी समाजातल्या माणसाच्या मुखात तुकोबारायांचं प्रमाण येत नाही. पारधी समाजाचा मुलगा जर सोने रुपये आम्हा मृत्यू के समान म्हणत असेल तर याच्यापेक्षा मोठं संत तो वारकरी संप्रदायामध्ये काय आहे? वारकरी संप्रदाय श्रेष्ठच आहे आणि ती धुरा आम्ही खऱ्या अर्थाने बापूंच्या मागे ठेवून चाललेलो आहोत.
निश्चित हनुमंत महाराजांच्या सहकार्यानं, त्यांच्या मार्गदर्शनानं निश्चितपणे किशोर भाऊ तयार हो आणि सर्वांचा आशीर्वाद किशोर भाऊच्या पाठीशी राहोत अशी आपण त्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करूयात.
अगदी अगदी धन्यवाद धन्यवाद.